नमस्कार, मी गीतांजली केकरे, GRUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी. रामकृष्ण हरी. अनोखी कृतज्ञता. शुक्रवार दिनांक 21/7/2024 रोजी झालेल्या महाराष्ट्रीयन पारंपरिक सण बैलपोळा पूजन म्हणजेच बेंदूर. शेतकरी राजाची आणि जीवापाड प्रेम करणाऱ्या त्याच्या बैलजोडीची कृतज्ञता. बोरपाडळे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर येथील पारंपरिक बैलगाडीवान श्री राजाराम बर्गे आणि श्री शिवाजी शेटे, राहणार बोरपाडळे. आजच्या घडीला आज रोजी शेती व्यवसाय आधुनिक तंत्रज्ञानाने विकसित होत असताना मात्र संपूर्ण बोरपाडळे गावामध्ये फक्त श्री राजाराम बर्गे व श्री शिवाजी शेटे हे दोनच शेतकरी आपल्या जनावरांच्या गोठ्यामध्ये बैलांचा सांभाळ घरच्या कुटुंबातील सदस्याप्रमाणे करत आहेत. दूर या सणादिवशी छोटीशी कृतज्ञता म्हणून कलाकार महासंघ संघटना महाराष्ट्र राज्य पन्हाळा तालुका अध्यक्ष श्री कृष्णात निकम केपी, हॉटेल अक्का मसूर बोरपाडळ्याचे मालक अशोक पाटील तात्या AY व श्री रंगराव पाटील नगर बोरपाडळे यांनी सदर शेतकरी बंधू यांच्या घरी प्रत्यक्ष भेटून दोघांचाही फेटा नेसवून टॉवेल टोपी श्रीफळ देऊन व हार घालून सहकुटुंब आदर सन्मान केला. यानिमित्त दोन्ही परिवार व त्यांच्या बैलांचे पूजन व दर्शन यांचा लाभ मिळाला. ग्रुप ऑफ मीडियासाठी गीतांजली केकरे, वारणा, कोडोली. GRUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.